तीर्थक्षेत्र विकास आघाडीची हे जी आता इथं पुढे सभा आहे त्या दिशेने सगळी लोक निघाले आहेत, ती संघावरून निघाली आहेत. तर पाठीमागे आपण बघू शकता की भगीरथ भालके देखील आहे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमका हे कशा पद्धतीनं काय असणार आहे वगैरे आणि कशी ही विजय रॅली म्हणावी का. तर दादा, आज सगळे फेटे बांधून आहेत वगैरे, काय विजय रॅली समजाव काय समजाव काय नेमकं?
नक्कीच ही निवडणूक मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेने हातात घेतली आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अभि आणि त्यांच्याबरोबरच्या 19च्या 19 उमेदवारांना हा खऱ्या अर्थानं संकल्प नव्हे तर विजयाच्या रॅलीसारखी उत्स्फूर्त प्रतिसाद माता भगिनींचा असेल, वडीलधारी तरुण सहकाऱ्यांचा आज त्या ठिकाणी दिसतोय. आणि उद्या 19 तारीख आहे, 20 तारखेला याच उत्स्फूर्त प्रतिसादाने मतदान रूपे आशीर्वाद देऊन 21 तारखेला याच्यापेक्षा द्विगुणित त्या ठिकाणी जल्लोषानं गुलाल खेळायला जनता त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरेल.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे सभेमध्ये की पंढरपूरचा गुलाल ही आमचाच आहे आणि इथला गुलाल ही आमचाच आहे, पण काय तरी म्हणतात की अजून निवडणूक व्हायच्या ते झालं समजेल.
100% आम्ही तर या अगोदरच म्हणलं होतं की निकाल यापूर्वीच लागायला पाहिजे होता, निकाल लागला असता तर ते दिसून आलं असतं. पण ठीक आहे, आम्हाला दोन्ही गुलाल एकाच दिवशी खेळायची त्या ठिकाणी संधी आहे. पंढरपूरचा गुलाल तर आम्ही अंतिम करूनच आलोय, पण हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता उद्याच्या 20 तारखेला आशीर्वाद दिल्यानंतर 21 तारखेला दोन्हीकडचा गुलाल आम्ही याच आनंदाने याच्यापेक्षा द्विगुणानं त्या ठिकाणी खेळू.
आमदारांच्या पत्नी अशा म्हटलेल्या की ही सगळी आबेची शिकवण, बोलीभाषा ही सगळी पंढरपूरहून येते किंवा अशी शिकवण केली जाते, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, अभि म्हणजे मी यापूर्वी अगोदरच सांगितलं होतं की एकीकडे पंढरपूरला माझी अर्धांगिनी उभी आहे, एकीकडे माझी आई आहे आणि आईला शिकवण्यापेक्षा आईच्या हातचं त्या ठिकाणी आई त्या ठिकाणी जगात सर्वोत्कृष्ट मानली जाते. त्यामुळे मी त्यांना काय शिकवण्यापेक्षा त्यांच्या आज जर त्यांच्या वाढता प्रतिसाद बघता तर जनता त्या ठिकाणी बोलणाऱ्यांना यांना मतदान रूपे आशीर्वादातून उत्तर देते.
म्हणजे असंही म्हटलं जातंय की कुठेही त्यांच्याकडे आराखडा नाही किंवा फक्त टीका करणे आणि बाकीच्या गोष्टीवर बोलणे असं म्हटलं जातंय.
नाही, टीकाचं काय, आम्ही पहिल्या दिवसापासून विकासाच्या मुद्द्यावर बोला म्हणून समोर यायला तयार आहे. आज देखील तुमच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो, उद्या 10 वाजेपर्यंत प्रचाराची अंतिम मुदत आहे. ज्यांना कुणाला विकासाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी काय करायचं आहे आणि आम्ही जे काय मांडतोय बोलतोय पुराव्यानिशी आहे आणि पुराव्यानिशीच सिद्ध करू. त्यांनी देखील बोलत असताना पुराव्यानिशी यावं, त्यांनी पुरावे सिद्ध केले, आम्ही म्हणेल ते ऐकायला तयार आहे. आम्ही पुरावे हे केल्यानंतर त्यांनी ऐकावं, एवढंच आम्ही तुमच्या माध्यमातून आणखी आवाहन करतो.
आपण भाषणामध्ये बोलल्यानंतर म्हटलं की नानावर त्यांनी बोललं गेलं, पण ते असं म्हणतात की मी नानावर बोललेलं नाहीये, नानासोबत बरेच वर्ष मी काम केले, फक्त बोललो मी भगीरथ भालके आणि प्रणित भालके यांच्यावरती बोललेलो आहे, नानावर मी बोललो नाही असं.
होय, हा, नाही, त्यांनी बोललेले क्लिप त्या ठिकाणी काढा. भारत नानांचा 11 वर्षाचा काळ देखील येतं तेच म्हणलेले आहेत. भारत नानांचा 11 वर्षाचा काळ इथल्या तमाम मायबाप जनतेला मंगळवेढ्याच्या माहित आहे. त्यांच्या पाया पडूनच तुम्ही त्या ठिकाणी यापूर्वी पदावरती बसला होता, म्हणून त्यांचा जर कार्यकाळ तुम्हाला खरं आठवावं लागत असेल तर उद्याच्या 21 तारखेला इथली जनता भारत नानांचं काय कार्य आहे हे मतदानाच्या रूपातून दाखवून देईल.
समाधान आवताडे यांच्या मातोश्री बोलले की समाधानला कुठं तर तुम्ही त्यावेळेस वळवळ मदत केली नाही आणि आता कशी मदत करते वगैरे असं वक्तव्य, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, मी ते बघितलेलं नाही आणि कौटुंबिक विचारात वादात मी त्या ठिकाणी बोललो नाही. मी ही निवडणूक मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आणि गेले 10-15 वर्ष चुकीची माणसं तिथं जात आहेत ते कायमची हद्दपार करून विकासाच्या बाबतीत अभिंच्या आणि अभिंच्या बरोबर 19 उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहा ही विनंती करण्यासाठी आम्ही या मंगळवेढ्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलोय आणि आमचा मेन अजेंडा विकासाचाच आहे.
तर काय मतदारांना आव्हान कराल? काय
मतदारांना आव्हान एवढंच करेन आपल्या माध्यमातून की हे जे चंगू आणि मंगू गेले 10-15 वर्ष झालं फोफावत आहेत, प्रत्येक गोष्टीत कुठून कुठलीही सत्ता आली तर ह्यांचंच त्या ठिकाणी त्या नगराध्यक्ष पदावरती असेल, नगरपालिकेत हस्तक्षेप तो कायमस्वरूपी हद्दपार करून इथल्या काम करणाऱ्या तरुणांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आदरणीय अभिंच्या आणि त्या 19 उमेदवार, आज उमेदवार बघितलं तर 90%हून उमेदवार नवीन चेहरे या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीने दिलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहावं आणि विकास काय असतो ते आम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात दाखवू.